नमस्कार, एबी मराठीमध्ये मी समाधान आपलं स्वागत करतोय. लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर आता विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम जोरात वाजत आहेत. नेमकं महाराष्ट्रातलं वातावरण कसं आहे? लोकसभेचा ट्रेंड विधानसभेला त्या ठिकाणी कायम राहतो आहे का? आणि नेमकी परिस्थिती काय आहे? महाविकास आघाडीचे नेते असणारे आणि विशेषतः शरद पवारांच्या आत्ता जास्त जवळचे असणारे माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून त्या ठिकाणी निवडणुकीसाठी त्या ठिकाणी इच्छुक असणारे उत्तमराव जानकर हे आपल्या सोबत आहेत याविषयी बोलण्यासाठी. नमस्कार, तुमचं एबी मराठीमध्ये स्वागत. महाराष्ट्रात तुम्ही फिरताय, काय नेमकं महाराष्ट्रातलं वातावरण आहे? पवार साहेबांच्या बरोबर तुम्ही महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी जाताय.
नाही, नक्कीच गेली तीस बत्तीस वर्ष मी राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून या प्रक्रियेमध्ये आहे. पण अशा प्रकारचं वातावरण या महायुतीच्या विरोधामधलं मी कधी आयुष्यामध्ये पाहिलं नाही. म्हणजे कोणत्या समाजाला हे सरकार आपलं आहे असं वाटत नाही. हे पहिल्यांदा मी अनुभवतोय. भारतीय जनता पार्टीची उभारणी सुरुवातीच्या काळामध्ये करताना त्यांनी माधव ह्या फॅक्टरवरती केली होती, माळी, धनगर आणि वंजारा. आणि जे इतर फॅक्टर होते, मराठा असतील, इतर घटक असतील, या घटकांना बाजूला ठेवून या घटकावरती या भारतीय जनता पार्टीचं राजकारण उभं राहिलं होतं. पण ज्याही वेळेला यांची या राज्यामध्ये सत्ता आली त्यावेळी पहिल्यांदा यांनी काय केलं तर धनगर समाजाची पहिल्यांदा फसवणूक केली. माळी समाज तर <clears throat> बेघरच आहे आणि वंजारी समाजाचं नेतृत्व असणारं पंकजाताई मुंडे यांना नेस्तनाबूत करणं म्हणजे कुत्रं हाल खात नाही ह्याच्यापेक्षाही वाईट अवस्था पंकजाताईची गेल्या दहा वर्षामध्ये या लोकांनी केली. आणि मग कुठला जनाधार येणार आहे, कुठलं हे ह्या सरकारचं बलस्थान आहे, काहीच त्याच्यामध्ये नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जर या सरकारला आता तिने ती लाडकी बहीण आणली की सर्वसामान्य माणसाला <clears throat> आपलं सरकार वाटणं, निवडणुकीमध्ये ह्या चंकू घोषणा करणं आणि या घोषणेच्या माध्यमातून तेवढ्यापुरतं आठ दिवस दहा दिवस हे वातावरण राहतं. पण तुम्ही सामान्य माणसाला काही दिलं का नाही तर या राज्यामध्ये एकाही वर्गाचं, मग एस टी असतील, एस सी असतील, ओ बी सी असतील आणि ओपनमधले सगळे मराठा आणि इतर कुठल्याही समाजाला या सरकारविषयी कसलं कसं म्हणजे द्वेष झाला आहे, पर पराकोटीचा द्वेष झाला आहे. आणि त्याचीच परिणिती म्हणून परवा कोल्हापूरच्या सभेला गेल्यानंतर त्या ठिकाणी माझ्या माहितीप्रमाणे लाख लोकांची सभा असेल इतकी प्रचंड सभा, हे सगळ्या वर्गाचे लोक त्या ठिकाणी झाडून आले होते आणि यांना बाजूला सरायचं हे या राज्यातल्या लोकांनी ठरवले असं माझं मत आहे.
कोल्हापूरच्या सभेचा तुम्ही विषय काढला, कोल्हापूरच्या सभेतलं तुमचं वक्तव्य खूप गाजलं. उत्तमराव जानकरांना हे कुठून येतं? बिबट्याची उपमा तुम्ही दिली, त्याच्यानंतर रानरेडा आणि ते सगळं पळायला लागलं, हे झालं, हे सगळं कसं सुचतं?
नाही, नक्कीच <clears throat> या राज्यामध्ये ती परिस्थिती मी अनुभवली. म्हणजे मी त्या पक्षामध्ये असल्यानंतर त्या पक्षातून बाहेर पडत असताना जी त्या पक्षाची दहशत होती या म्हणजे केंद्र असेल राज्य असेल यांनी करून ठेवली होती आणि यातून बाहेर पडणं फार मुश्किल होतं. म्हणून त्यावेळी जंगलालाच आग लावली होती, आता राहणार कोण? आणि मग जंगलाला आग लागल्यानंतर त्यांना माहिती होतं हे जंगलातले सगळे प्राणी आपल्या हाताला लागणार आहेत, हे यांना पकडून आपण राज्य करू, अशा पद्धतीची अतिशय घातक या राज्याला सवय यांनी लावली. तसंच सहज साधं सोपं गणित आहे त्याला की या राज्यामध्ये ज्याही पद्धतीनं यांनी गद्दारीचं राजकारण आणलेलं आहे. आज पन्नास कोटीमध्ये जर आमदार विकला जात असेल, उद्या शंभर कोटीमध्ये हे राज्य विकतील हे आमदार. उद्या जर ह्यांचं राज्य आलं तर काय म्हणतील लोक, हे गद्दारांचं राज्य. म्हणजे आपल्याही नाकासमोर येऊन येऊन येणार कोण गद्दाराशिवाय आहेच कोण, असं अशी परिस्थिती या राज्याची निर्माण होऊ शकते. आणि त्यामुळं सामान्य माणूसच उठलेला आहे आणि असं चित्र आणि ही सुचण्याचा विषय नाही, ते मनामध्येच हा विषय लोकांच्या जाण्यामध्ये आणि सहजपणानं तो <clears throat> बु म्हणजे माझ्याही मनामध्ये येतं.
राज्यात तुम्ही फिरताय, माळशिरस विधानसभेचं नेमकं काय आत्ता सध्या सुरू आहे? माळशिरसमधलं वातावरण काय आहे? तुम्ही लोकांमध्ये त्या ठिकाणी जात आहे का? आणि इथले जे आमदार आहेत त्यांनी म्हटलं होते लोकसभा झाल्यानंतर की बाबा मी माळशिरस माझी कर्मभूमी आणि काय असेल ते माझं माळशिरसमध्ये होईल. आता आमदार कुठे आहेत तुमचे सध्या?
नाही, ज्यावेळी त्यांना तिकीट मिळालं पाच महिन्यापासून <clears throat> आमदार म्हणजे जसंही तिकीट मिळालं त्यानंतर एक दिवस ते आले होते. म्हणजे पाच महिन्यापासून आमदारांनी not reachable आणि त्यांचा फोनचं डायव्हर्शन केलेलं आहे असं लोक म्हणतात, पण त्यांचा तालुक्यामध्ये कुठेही संबंध नाही. आणि माझं मत आहे त्यावेळेला कुठलाही असा लोकप्रतिनिधी त्याची नाळ ह्या भूमीमध्ये असावी लागते, त्याला प्रश्न माहिती असावे लागतात. लोकांच्या गरजेपोटी नुसतं राजकारण समाजकारणा पलीकडंसुद्धा तुमच्या डोळ्यामध्ये हृदय आणि तुमचं पाझरणारं हृदय असलं पाहिजे. राजकारणामध्ये सत्ता असली म्हणजे सगळं काय झालं होतं असं नाही. गेल्या तीस बत्तीस वर्षापासून मी सुद्धा <clears throat> कालही संघर्ष करत होतो, आजही आणि उद्याही तो असेल.
पण असा एखादा माणूस आणणं आणि त्याला आमदार करणं आणि त्याच्या माध्यमातून या तालुक्यातले नेतृत्व मोडण्याचा प्रयत्न करणं एवढ्यापुरताच त्याचा मोहिते पाटलाला आणि आम्हाला संपवणं एवढ्यापुरता त्याचा वापर होता. सर्वसामान्यविषयी काही नाळ नव्हती, त्यामुळं तो आमदाराची इथं हे रुजलंच नाही. तो जसाही आला होता तसाच तो <clears throat> निघून गेला. आणि मग काय दहापाच लोक वेड्याच्या खोळात दौडले तसं ते दहापाच लोक वेगवेगळ्या माध्यमातून, सत्ता असली की सगळी माध्यमं असतात तशी त्यांच्यावरही पा पाठीमागं पळणारी लोकं होती, ते वनवासी झाले.
येणाऱ्या विधानसभेला तुम्ही तर त्या ठिकाणी मैदानात असणारच आहेत. तुमची उमेदवारी ऑलरेडी महाराष्ट्रात सगळ्यात अगोदर कोण उमेदवार घोषित झाला असेल तर त्याच्यामध्ये तुमचं एक नाव अग्रक्रमानं आहे. समोरून राम सातपुतेंचं आव्हान असलं, लोकसभेला मोहिते पाटलांना तुम्ही मदत केली, कार्यकर्त्यांचे सगळे सूर जुळलेत आता तुमच्या.
नाही, निश्चितपणानं <clears throat> या ठिकाणी मोहिते पाटील आणि आमच्या जो या ठिकाणचं संघटन आहे हे काही विध्वंसक संघटन नाही. आम्हाला एक विकासाच्या मार्गानं लोकांना काय ना काहीतरी देता येईल ह्या उद्देशानंच माझंही राजकारण होतं आणि मोहिते पाटलांचंही होतं. पण विरोधक असले की त्रुटी शोधणं, एकमेकाचे दोष शोधणं आणि त्या माध्यमातून एकमेकावरती हल्ले प्रतिहल्ले करणं असा विषय राजकारणामध्ये चालत असतो. पण आत्ताच्या सध्याच्या काळामध्ये आम्ही एकत्र आहोत आणि या पुढच्याही काळामध्ये <clears throat> विकासाच्या बाबतीमध्ये आम्ही निश्चितपणाने एकत्र राहू.
धनगर समाजाच्या मतांचं खूप मोठं ध्रुवीकरण आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर विशेषतः करमाळा असेल, सांगोला, माळशिरसचा वरचा भाग असेल किंवा पंढरपूर मंगळवेढ्यामधील काही गाव आहेत, तिथं धनगर समाजाची जी मतं आहेत ती प्रामुख्यानं त्या ठिकाणी विनिंग त्या ठिकाणी उमेदवार करणारी मतं आहेत. या मतांच्या ध्रुवीकरणाच्या बाबतीत त्या ठिकाणी वेगवेगळे नेते त्या ठिकाणी काम करतायत. तुम्ही महाविकास आघाडीसाठी ही समाजाची ताकद जी आहे ती कशा पद्धतीने उभी करणार आहे? ह्या ताकदीचा महाविकास आघाडीला कसा फायदा होऊ शकतो आणि त्या समाजासाठी तुम्ही काय नेमकं करणार आहे?
<clears throat> नाही, नक्कीच समाजामध्ये दोन तीन गोष्टी अंगभूत असतात. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आरक्षणाचा, एस टी आरक्षणाचा प्रश्न आहे. त्याचबरोबर समाजाला सर्वांगानं नुसतं आरक्षणच आरक्षण सोडूनही अनेक समाजामधली नेतृत्व उभं करणं, त्यांना आधार देणं, त्यांच्यामध्ये वैचारिक हा पातळी उंचावणं, त्यांच्यामध्ये ती क्षमता निर्माण करणं आणि वेगवेगळ्या संकटाच्या काळामध्ये त्यांच्या मदतीला उभं राहणं या माध्यमातून कोणताही समाज असा घटक उभारला जातो. त्याच पद्धतीनं या सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक लहान मुलालासुद्धा माहिती आहे उत्तमराव जानकर यांचं नेतृत्व हे लढाऊ आहे, बाणेदार आहे, प्रामाणिक आहे आणि हा लढणारा नेता आहे.
त्यामुळं या जिल्ह्यामधले सगळा जवळजवळ जे प्रत्येक मतदारसंघामध्ये चाळीस पन्नास ऐंशी सत्तर हजारापर्यंत धनगर समाज आहे. हा टोकानं म्हणजे पराकोटीच्या टोकानं हा माझ्या माहितीप्रमाणे तर करमाळा, सांगोला आणि माळशिरसमध्ये इतकी आघाडीनं उमेदवारी दिल्यानंतर तो समाज हा ताकदीनं नव्याण्णव टक्क्यापर्यंत हा आघाडीच्या पाठीमागं राहणार आणि माझ्या माहितीप्रमाणे अकरापैकी दहा जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील.
आत्ता आरक्षणाचा मुद्दा सुरू आहे. पंढरपूरला धनगर आरक्षणासाठी समाज बांधव जे आहेत ते त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. काय नेमकं आरक्षण कोण देऊ शकतं, कधी आरक्षण मिळणार आहे? गेली पाच दहा वर्ष फक्त ड र आणि सगळ्या आरक्षणाच्या मोहिमेत तुम्ही होता, यात्रा तुम्ही काढलेली होती, त्याची सुरुवात तुम्ही केलेली होती. समाजाचा प्रश्न कधी सुटायचा?
नाही, नक्कीच हा प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे आणि आत्ता तर या धनगर समाजाच्या आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी राज्याला पण अधिकार आहेत. पाठीमागं आश्वासन देणारे कालच्या मिटिंगला देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे नव्हते. एकनाथ शिंदेनी त्या ठिकाणी समाजाला एक <clears throat> भावनिक करण्याचं, मी आरक्षण देऊ शकतो अशा पद्धतीची एक भूमिका त्या ठिकाणी तयार केलेली आहे आणि एक आठवड्याचा वेळ द्या, एक आठवड्यामध्ये आम्ही आरक्षण देऊ. आता आठवडाभर वाट बघूया, आठवड्यानं आरक्षण देत आहेत का. पण हे सरकार हे सर्व समाज घटकातून हटलेलं आहे. या स या सरकारविषयी हे मोडून तोडून आमदार जनतेमधून आलेलं नाही. ज्यावेळी जनतेची एकच निवडणूक झाली लोकसभा, त्यावेळी चित्र या राज्यानं पाहिलेलं आहे. त्यामुळं ह्याच्यापेक्षा भयानक हे चित्र या राज्यामध्ये तुम्हाला आफ्टर विधानसभा दिसेल.
तुमचेच एकेकाळचे मित्र असणारे, सध्या तुमचा संपर्क आहे नाही मला माहीत नाही, आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल पवारसाहेबांविषयी बोलताना एक वक्तव्य केलेलं आहे की जातीवादांचा त्या ठिकाणी म्होरक्या म्हणून पवारसाहेबांना संबोधलेला आहे. पवारसाहेब म्हणजे त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं जे राज्य होतं ते राज्य कुठंतरी पुन्हा बदलून सरंजामशाहीचं राज्य आणणार आणि अशा पद्धतीचं पवारसाहेबांच्यावरती त्यांनी तोंडसुख घेतलेलं आहे. काय मित्रासंबंधी काय सांगाल, मित्राला काय सल्ला द्याल, काय नेमकं तुमचं मत आहे?
नाही, आत्ता तर पवारसाहेबांच्या बरोबर जी लोकं आहेत ह्याच्यामध्ये कुणीही सरंजामदार नाही आणि सर्वसामान्य कुटुंबातली साधी साधी माणसं घेऊन पवारसाहेब राजकारण करतायत. कुणी सरंजामदार वतनदार होते हे सगळे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत हे गोपीचंदना माहिती नसेल.
आणि यातले जे बी साखर सम्राट होते सगळे सगळे या भारतीय जनता पार्टीच्या पारड्यामध्ये जाऊन पडलेले आहेत. पवारसाहेबांबरोबर दहा बारा आमदार आहेत आणि ते काय असे ना सरंजामदार सम्राट नाहीत आणि लहान लहान कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी उमेदवाऱ्या देऊन त्यांना तयार करण्याचा प्रयत्न पवारसाहेब त्या ठिकाणी करतायत. गोपीचंद <clears throat> सारख्या माणसाने ज्या वेळेला आपल्याला वक्तृत्व मिळालेलं आहे, बुद्धी मिळालेली आहे, त्याचा वापर आपण आपल्या बलस्थानासाठी किंवा त्या ठिकाणी आपल्या ह्याचा वापर हा पॉझिटिव्हिटीसाठी किंवा चांगल्या ह्याच्यासाठी केला पाहिजे. आपल्या ह्याचा वापर <clears throat> म्हणजे शक्तीचा वापर असा चुकीचा करत राहिलो तर निश्चितपणानं त्याचे परिणामही पुढे येत राहतात आणि नेतृत्व संपून जातात. त्यामुळं आपलं हे नेतृत्व जर तयार करायचं असेल त्यांना तर अशा पद्धतीच्या टीका टिप्पणी दुसऱ्यावरती करून आपण मोठं होत नाही. ती शक्ती आपल्यासाठी त्यांनी खर्च केली पाहिजे, स्वतःसाठी त्यांच्यामध्ये असणारी शक्ती स्वतःसाठी खर्च करावी.
की जेव्हा जेव्हा तुम्ही म्हणताय बलस्थान, तुम्ही जवळून त्यांना त्या ठिकाणी अनुभवलेलं आहे, मात्र ज्या ज्या वेळेस त्यांची स्टेटमेंट बाहेर येतात त्यावेळेस ती फक्त पवारांच्या विरोधातली असतात.
नाही, आता त्यांना <clears throat> त्यांच्यामध्ये अशा अशा पद्धतीनं ना वक्तव्य करणं, मी सांगितलंच की त्याला वक्तव्य अशा पद्धतीची करू नये. हीच शक्ती जी न तुम्ही बाहेर घालवताय ती शक्ती स्वतःच्या एखादा मतदारसंघ करण्यासाठी आणि त्याचं डायव्हर्शन करावं, ती शक्ती समाजाच्या उपयोगासाठी वापरावी. लोकांवर टीका करून आपण मोठं होत नाही, आपलं आपल्यालाच मोठं व्हावं लागतं आणि त्यासाठी आपण फिरून वळून पाहिलं पाहिजे असं माझं मत आहे.
हे विधानसभा माळशिरसची आहे, सगळे तयारी करतायत, समाज माध्यमांच्या मध्ये वेगवेगळ्या गोष्टी नॅरेटिव्ह त्या ठिकाणी येत असतात, लोक तयारी करतायत. उत्तमराव जानकर फक्त लोकात आहेत, तयारी विधानसभा किती दिवसावर आहे, तोंडावर आहे, मात्र त्यात काय बदलच नाही. सकाळी उठायचं, तुमचं तुमचं काम सुरू आहे. विधानसभेची तयारी म्हणून काय उत्तमराव जानकरांचा विषय सुरू आहे?
मी कधीच निवडणुकीची तयारी करत नाही. मी <clears throat> बारा महिने तीनशे पासष्ट दिवस हा लोकांमध्ये समाजामध्ये राहतो, त्यामुळे निवडणुकीची वेगळी अशी तयारी करत नाही. जोही दिवस आला तो लोकांसाठी आणि सर्वसामान्यांच्या अडीअडचणीसाठीच तो दिवस असतो. निवडणुकीसाठी अशी मेळावे करणं, इव्हेंट करणं, लाडकी बहिणांना म्हणजे वेगवेगळे आमिष दाखवणं, अशा पद्धतीचं राजकारण करून तुमचं राजकारण हे टिकाऊ राहत नाही. गेली तीस बत्तीस वर्ष मी टिकून राहिलेलो आहे, याला कारणच एवढं आहे.
की सवंग लोकप्रियतेचं राजकारण तेवढ्यापुरतं होतं आणि पुन्हा ते संपून जातं. त्यामुळं आपण राजकारण उभंच करताना हे कामाच्या माध्यमातून उभं केलं पाहिजे.
शेवटकडे येतो. माढ्यामधून त्या ठिकाणी आत्ताचे आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे तयारी करतायत. माढ्याच्या निवडणुकीमध्ये तुमचा आत्ता बरोबरीनं असणार आहे मोहिते पाटील परिवाराने या निवडणुकीत उतरायला पाहिजे का? उतरलं तर त्यांच्यातलं कोणी निवडणुकीला पुढे जायला पाहिजे? तुमची भूमिका काय असणार आहे?
नाही, मोहिते पाटील कुटुंब हे अभ्यासू कुटुंब आहे असं कुणाच्या सांगण्यावरनं किंवा ह्याच्यावरून ते कोणत्याही निवडणुकीमध्ये उतरत नाही. त्याचा परिपूर्ण अभ्यास करतील, तिथल्या लोकांची मागणी आहे का, तिथल्या लोकांची काय मतं आहेत, हे सगळं जाणून घेऊन आणि तिथल्या लोकांनी आग्रह केला तरच ते उभे राहतील. अन्यथा असं जाणून बुजून कुणाच्या तरी म्हणजे बळजबरी करून ते निवडणुकीमध्ये हे करत नाहीत. आणि त्या पद्धतीचं म्हणजे त्यांना तेवढी <clears throat> उमंग आहे.
तर माळशिरस विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचे सगळ्यात पहिले उमेदवार ज्यांचे त्या ठिकाणी नेते मंडळींच्यातून नाव आलं, लोकांच्यातनं नाव आलं, राज्यात फिरताय. विधानसभेची विशेष तयारी त्या ठिकाणी मी कधीच केली नाही. लोकांमध्ये जायचं आणि लोकांमध्ये बसायचं हीच माझी विधानसभेची तयारी असं ज्यांनी सांगितलं ते उत्तमराव जानकर आपल्या सोबत होते. जसजशा निवडणुका जवळ येतील तस तसं अनेक विषयांवरती आपण त्यांच्याशी बोलत राहणार आहोत.